नमस्कार, सलाम अलैकुम. आज अ, गेले पंधरा वर्ष खेड साठीपुत्री मोहल्ल्याचा वाद विकोपाला होतं. म्हणजे त्यामध्ये आमचं पंधरा कुटांचं खास वाद होतं आणि ते वक्फ बोर्डाकडे त्यांचे केशी होत्या, हायकोर्टात केशी होत्या, काय खूप त्यामध्ये वाद वादग्रस्त हे झालेलं होतं आणि त्यामुळं पूर्ण आमचा समाज, मुस्लिम समाज खेडचा पूर्ण डिस्टर्ब होता. पण गेले तीन चार महिने आम्ही त्याचा खूप प्रयत्न करून आता जे पंधरा हजार कूट आहे त्याचं आम्ही वाद एकदम मिटवलेला आहे. आणि वाद असा मिटला आहे की त्या पंधरा हजार कुटातून तीन मुतवली द्यायचे होते, तीन ट्रस्ट ट्रस्टी. त्यामध्ये आम्ही इक्बालभाई पांगारकर त्यांना ट्रस्टी दिलेले आहेत पंधरा हजार कुटांनी. तसेच आमचे गुलामभाई गजाली ह्यांनाही ट्रस्टी दिलेले आहेत. तसेच मी म्हणजे सिकंदर मुसा ह्यांनाही ट्रस्टी दिलेले आहेत. आता ह्याच्यातून आम्ही सर्व आमची जमात एकत्र येऊन ह्याच्यातनं एक कुठल्या तरी व्यक्तीला अध्यक्ष बनून आमची गेले पंधरा वर्षाची वाद जी वादग्रस्त जी होते ते पूर्ण संपुष्टात आलेली आहे. आणि आता आम्ही सर्व एकत्र येऊन जो जोमाने चांगलं विकासासाठी विकासाची कामं व मोहल्ल्याचा विकास करू अशी मी गवाही देतो. त्याचप्रमाणे गेले अनेक वर्ष मी सामाजिक कार्य क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करतोय आणि मुकादम हॉस्पिटलचा सीओ होता होतो, मुकादम हॉस्पिटलच्या स- संचालक मंडळावर काम करत होतो, तसेच इतरही स- पॅनलवर काम करत होतो. आता मी खेड तालुका मुस्लिम समाजाचा मला अध्य- आमचे काही यांनी ट्रस्ट मित्रांनी अध्यक्ष केलेला आहे आणि आता मी मुस्लिम समाजाचा अध्यक्ष असून आता मी कालच आमची एक मिटिंग झाली खेड तालुका मुस्लिम समाजाच्या लोकांची. त्यामुळं त्यामध्ये मला मुस्लिम अ, आमचे जे ईद मिलाद जुलूस निघतो, मुस्लिम सिरत कमिटीचा हे कमिटी आहे, त्याच्यावर सुद्धा मी अध्यक्ष माझी नियुक्ती झालेली आहे. त्यामुळं मी खेडच्या पूर्ण जनतेचा आभार मानतो आणि जनतेचं मी चांगलं काम करीन याची गवाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.